नमस्कार. भारत देशातील लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करत असताना हा विजय हा जातीचा, धर्माचा की नेत्याचा याचा लेखाजोखा मांडत असताना ठळक ठळक बोलायचं झालं तर मराठवाडा पातळीवर काही जिल्ह्यामध्ये हा नेत्याचा नसून जातीचा विजय झालेला आहे. काही ठिकाणी धर्म हा लोकांनी गुंडाळून ठेवला, राम मंदिर वगैरे विषय तीनशे सत्तर वगैरे कोणीही काहीही चर्चा केलेली नाही. लातूरमध्ये तर नेत्याच्या गटबाजीमुळं आणि काँग्रेस नेत्याच्या सक्रिय वागण्यामुळं हा विजय डॉक्टर काळगे यांचा विजय झाला आहे. कारण काळगे यांच्या जात वैधतेबद्दल ज्या पद्धतीनं आक्रमक पद्धतीनं भाजप नेते मुख्य संयोजक यांनी व्हायला पाहिजे होतं ते झालेच नाहीत. त्याचबरोबर यंत्रणा गिअरअप करण्याच्या ऐवजी यंत्रणा कोलॅप्स करण्याचं दुर्दैवानं या ठिकाणी घडलं. जरांगे फॅक्टर हाही या ठिकाणी कामाला आला. पण निश्चित अत्यंत स्वाभिमानानं आनंदानं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी लिंगायत समाज हा डॉक्टर काळगेंना मत दिलं नाही हे आपल्याला वेगवेगळ्या बूथच्या आकड्यावरनं लक्षात येतं. कदाचित डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, बसवराज पाटील मुरुमकर आणि खासदार गोपछडे यांच्या प्रवेशाचा, खासदारकीचाही हा परिणाम असू शकतोय. पण त्याचबरोबर ज्या पद्धतीनं खासदाराच्या, माजी खासदाराच्या स्वभावाचा गैरफायदा घेत जी यंत्रणा राबवलीच गेली नाही आणि शहरामध्ये तर म्हणजे अनेक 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 प्रश्न आणि आपण म्हणतोच ना, पळू द्यायचं नाही आणि पळू आलं तर कोलदंडा घालायचा, असेही प्रकार या ठिकाणी घडले गेले. ज्या पद्धत ज्या प प्रकारे गेल्या वेळेस निवडणूक झाली होती त्यावेळा पहिल्या दिवशीपासून सगळीकडं म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जवळजवळ lok sabha मतदारसंघाकडं सभा झाल्या होत्या. तसं रमेश कराड आजारी होते, अभिमन्यू पवार यांनी थोडं लक्ष घातलं असतं निश्चित लातूर शहरामध्ये पाच एक हजार मतं वाढू शकले असते. म्हणून आणि दुसऱ्या बाजूला अमित देशमुख यांनी, धीरज देशमुख, अमित देशमुख आणि त्यांच्या टीमने खूप चांगल्या प्रकारे यंत्रणा गिअरअप करायचं काम केलं. मग आम्ही म्हणतो, तुम्ही काही जण म्हणतात मग हा अमित देशमुख यांचा विजय आहे का? आम्ही नाहीही म्हणणार नाही, होही म्हणणार नाही, कारण ते तुम्ही ठरवा. आम्ही म्हणलं की ह्यांना देशमुखाला नाव ठेवल्याशिवाय काही जमत नाही असंही कोणी म्हणू शकतं. आज योगायोगानं प्रवास करत असताना एक सत्तर वर्ष वयाचे, एकाहत्तर वर्ष वयाचे व्यक्ती भेटले. त्यांनी म्हटले लातूरची निवडणूक ही फोर जी भोवती फिरत होती. फोर जीमध्ये मराठा, महार, मांग आणि मुसलमान, आणि त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीनं समजावून सांगितलं मला की कशा पद्धतीनं की एकूण मताच्या जवळजवळ मुस्लिम समाजाच्या मताच्या नव्वद टक्के मतदान हे झालं. झालेल्या मतदानापैकी नव्याण्णव टक्के मतदान हे काँग्रेसला झालं. म्हणजे यासाठी काही काँग्रेसच्या ना नाना पटोलेचं काही श्रेय आहे ना अमित देशमुखांचं श्रेय आहे, कारण त्या लोकांना असुरक्षित वाटत होतं आणि आता आपल्याला modi जर आले तर आपलं काही खरं नाही, आणि या भीतीनं त्याने म्हणजे भावभक्ती नाही भयभक्ती म्हणतात, या भीतीनं या ठिकाणी ते मत गेलं. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर की लिंगायत समाज हा उमेदवारी देत असताना मुमे राम बगल में छुरी आणि लिंगायताचं मतदान मिळेल असं वाटत होतं, पण तेही घडलं नाही. आपण उत्तर प्रदेशचा विचार केला, मराठवाड्याचा विचार केला, पंकजा मुंडे यांच्या मतदारसंघात बजरंग बाप्पा सोनवणे असतील, म्हणजे किती अटीतटीची, किती चुरशीची, कशा कशा पद्धतीनं मतदान झालं. आणि वारंवार सांगावं असं वाटतं की धुळे मतदारसंघातलं सहा विधानसभा मतदारसंघात हे भाजपच्या उमेदवाराला भुमरेंना आघाडी होती, पण एक मालेगाव मतदारसंघात ती पूर्ण आघाडी ज्या गावामध्ये मुस्लिम मोठ्या प्रमाणात होते त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झालं. उत्तर प्रदेशमध्ये फार मोठ्या प्रमाणात फटका हा भाजपला बसला.
मग काही जण म्हणतात की त्या ठिकाणी काय झालं. ओव्हरऑल देशामध्ये हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. याचा सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी अत्यंत गांभीर्याने विचार करायचा आहे. देश बुडाला तरी चालेल, सत्ता मला मिळाली पाहिजे, ही भूमिका चुकीची आहे. मुस्लिम बांधवांना असुरक्षित वाटता कामा नये आणि त्याच प्रकारे हिंदू बांधवांनी गाफील राहता कामा नये. असं एका म्हणजे आगीतून काढलं आणि फुफाट्यात टाकलं असं दुर्दैवी चित्र भारत देशाचं आहे. आपण बीडमधलं वातावरण तर आतापर्यंत तीन युवकांनी आत्महत्या केल्या, त्यापैकी बीडच्या दोघांनी आणि अहमदपूरच्या एकाने आत्महत्या केली. आपण जर पाहिलं तर ज्या ठिकाणी आपला जालना विधान lok sabha मतदारसंघात सुद्धा अब्दुल सत्तार किंवा जे काही आहेत ते प्रासंगिक करारावर जर आमदार इकडून तिकडून तिकडून तिकडं जाणार असतील तर ते मात्र चुकीचं आहे. निश्चित काही मतदारसंघात जातीचा विजय झाला म्हणण्यापेक्षा ऐंशी ते नव्वद टक्के मतदारसंघात जातीचा विजय झाला. कारण काय कुठून कसं आपकी बार चारसो पार म्हटलं की एखाद्या वेळा एखादी मामूली, जसं लातूरमध्ये पंच्याण्णवला मामूली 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 चाललं मारवाड, हे काय विषय म्हणजे हा मामूली विषय आहे, मग मामूली म्हणजे मारवाडी मुस्लिम लिंगायत अशा प्रकारचा अपप्रचार झाला. आणि नेमकं त्याच प्रकारे थोडं एका वेगळ्या अँगलनं जर बघितलं तर एक असुरक्षिततेची भावना. आता मग समान नागरी कायदा येणार आणि कोणतरी एक म्हटला की आपल्याला चारशे जागा याच्यासाठी पाहिजेत की आपल्याला संविधान बदलायचं आहे, आणि झालं मग त्याला म्हणजे हा प्रचार हा एवढ्या ग्रामीण भागात, शहरी भागात सगळीकडे गेला. आणि बौद्ध बांधवांना असं सांगण्यात आलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलली जाणार आहे. मित्र हो, भारत देशाची घटना ही सार्वभौम आहे, अनेक बदल झालेले आहेत, पण पूर्णतः घटना ही काही बदलली जाऊ शकत नाही. दुर्दैवानं महिना वर्षाला लाख रुपये महिलाला मिळणार म्हणून गॅरंटी कार्ड काँग्रेसचे वाटले गेले दिल्ली म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये, आणि काही महिला या ठिकाणी पैसे मागायला कार्ड घेऊन आल्या होत्या. निवडणुकीच्या काळात किती प्रबोधन प्रबोधनं दिली जावी, कशा प्रकारची लालच दिली जावी. खरं म्हणजे हा अत्यंत गंभीर विषय आहे. आणि आपण जर म्हटलं की टी सीवरून जात काढा, जात जर टी सीवरनं काढली तर पुन्हा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून हा विषय विजय हा नेत्याचा, जातीचा का पक्षाचा, शेवटी कुठलाही पटोले, नाना पटोले खरं म्हणजे एक त्यांच्या काळात एक वर्ण मोठा, सर्वात मोठा महाराष्ट्रातला पक्ष म्हणून त्यांचा आला. काही जण म्हणतात शरद पवारामुळं चमत्कार घडला, काही जण म्हणतात उद्धव ठाकरे यांच्यामुळं घडला. माझं वैयक्तिक मत आहे, निश्चित काही मतदारसंघामध्ये पवार फॅक्टर चालला असेल, पण ओव्हरऑल जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आपल्याला म्हणजे मराठा, मुस्लिम, महार हा फॅक्टर चालला, देश पातळीवर मुस्लिम फॅक्टर चालला आणि एकूण मताच्या पंधरा टक्के वीस टक्के मतापैकी जवळजवळ झालेलं मतदान हे शंभर नव्वद टक्क्यापर्यंत होतं. म्हणून सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी थोडं आपलं ठिकाणावर ठेवून, मग ते बी जे पीचे असो किंवा काँग्रेसचे असो, सपचे असो किंवा बी एस पीचे असो किंवा वंचितचे असो, वंचित चाललं नाही चाललं नाही चाललं नाही म्हणत असताना लातूरमध्ये वंचितवाल्याला एकोणपन्नास हजार घेतले, नांदेडमध्येही वंचितवाल्याला चांगले मतं मिळाले, सगळीकडंच वंचितला चांगले मतं मिळाले, तेवढे काही डल अवस्था नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, तुम्हीच सांगा तुम्हाला काय वाटतंय, हा विजय जातीचा, धर्माचा की नेत्याचा? आम्ही नाही म्हणणार की रामाला राम मुळं वनवासाला जावं लागलं त्या ठिकाणी. आता हळूहळू हळूहळू माहिती होणार आहे. निश्चित वाईट वाटतं की अनेक ठिकाणी एकही माणूस निवडून आला नसताना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात दिलं गेलं. खरं म्हणजे मराठवाड्यासाठी एकतर अशोकरावजी चव्हाण खासदार होते, त्यांना मंत्री करावा असं लोकांची इच्छा होती, किंवा पंकजा मुंडे ह्या पडल्या तरी ओबीसीच्या नेत्या आणि महिला म्हणून की ज्या पद्धतीची चुरस झाली त्यांना मन मंत्री करायला पाहिजे होतं. असो, तो पंतप्रधान narendra modi यांचा विषय आहे. काही जण म्हणतात की आता चंद्राबाबू आणि बिहारचे मुख्यमंत्री हे किती दिवस सरकार टिकू देणार काय नाही. आणि काही जण त्यावरही म्हणतात की मोदींना वाटलं की खूप टोकाचा आपल्याला ओढाताण चालू आहे, हे सरकार बरखास्त आणि मध्यावधीला समोर जायची तयारी. पण हे सर्व होत असताना देश टिकला, तर आपण सगळेजण टिकणार आहोत. आणि देशाच्या एकात्मतेला गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये जाती जातीचं बंजारा विरुद्ध मराठा किंवा ओबीसी विरुद्ध मराठा, दलित विरुद्ध सवर्ण, हिंदू विरुद्ध मुस्लिम, म्हणजे असं एक विचित्र चित्र निर्माण झालेलं आहे. लातूरसारखं बऱ्याच ठिकाणी काही मतदारसंघात तर नेत्यांनीच यंत्रणा पंक्चर केल्यामुळं तो पराभव झाला आणि याला निश्चित उमेदवारसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. त्यांनी खरं म्हणजे चार वर्ष अकरा महिने दानशूर म्हणून मिरवले आणि निवडणुकीच्या काळात मात्र आपले आपण पर्यायी यंत्रणा करायला पाहिजे होती, ती केली नाही. असो, आता पराभवानंतर शंभर जण शंभर मुद्दे सांगू शकतात. एक सुंदर उदाहरण सांगता येतंय. एक चित्रकार हा चित्र काढतो आणि म्हणतो की ह्या चित्रात काय चुकलंय वाटतं सांगा. त्या सगळ्या चित्राचा गटडम घोटाळा झालेला असतोय आणि मग दोन दिवसानं तो चित्रकार म्हणतो हे कोरं आहे, ह्याच्यावर चित्र काढून दाखवा. चित्र काढून दाखवता येत तो दाखवू शकत नाही. निश्चित मित्र हो, अत्यंत गांभीर्यानं आपण माणूस आहोत का नाही हा खरा प्रश्न आहे. आपल्याला सत्सद विवेक आहे का नाही हा घरचा प्रश्न आहे. निलंग्याचे बळीराम पाटील मागं नेहमी म्हणायचे, झाड पे बैठे काय म्हणजे इस घर को आग लगी इस घर के चिराग से. बऱ्याच वेळा जे काँग्रेसनं सत्तर वर्षात टोकाची कधी भांडावं किती भांडावं हे काँग्रेसकडून शिकायला पाहिजे. आणि या उलट भाजपमध्ये हम करे सो कायदा, टोळ्या टोळी युद्ध म्हणल्यासारखं काही मतदारसंघात तर झालेलं आहे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री, हे सहा जिल्ह्याचे पालकमंत्री, त्या पठ्ठ्याला तर लातूरला यायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आता काही जण खडसेना घेतल्यामुळं तिथं चेक बसला म्हणतात, काही जण आता अखिल भारतीय अध्यक्ष जे युवकाचे होते त्यांना आता होणार उत्तर प्रदेशचे, त्यांच्या नावाची चर्चा आहे. काही जण तावडे यांच्या नावाची चर्चा आहे. तर मध्येच आपले माजी मुख्यमंत्री ज्यांची नावाची चर्चा आहे आता देवेंद्र फडणवीस, बघूया काय काय होतंय. पण मित्र ते त्याला काय म्हणतात किंगमेकर दिलीपरावजी देशमुख यांचं करावं तेवढं कौतुक अभिनंदन थोडं आहे. खरं म्हणजे कोणाला काय वाटायचं वाटो, आम्ही डॉक्टर आमचे मित्र जरी असले, आम्ही भूमिका म्हणून त्यांच्या विरोधात जरी होतो तरी परंतु डॉक्टर काळगे यांचं शिवाजी काळगे यांचं स्वप्न साकार झालं, ते खासदार झाले एकदाचे. आता ह्या भाजपमध्ये आपसात एवढी लाटळे आहे, कोण जाणार आहे, कोण भूमिका घेणार आहे, कोण चॅलेंज करणार आहे, आणि कोणतरी उठला एखादा अशोक कांबळेसारखा गरीब तर ह्यांना पैशासाठी करताय म्हणणारे लोक असतात, कारण गरीब की जोरू सबकी भाभी असे चित्र असतं. तर मित्र हो, या सर्व विश्लेषणामध्ये तुम्हाला काय वाटतंय? एखादा कोल्हापूर मतदारसंघ आहे, सांगली मतदारसंघ आहे, आपला नांदेड मतदारसंघ आहे, हिंगोली मतदारसंघ आहे, अशा अनेक मतदारसंघाचा विचार करत असताना आपसातील गटबाजी सगळ्याच पक्षात असते आणि जेव्हा पक्ष मोठा होतो आणि सगळंच इन्कमिंग वाढलं की मग तर गटबाजी वाढत असते. चला, Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि प्लीज आम्हाला काय वाटतं ह्यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय, खरंच हा नेत्याचा विजय आहे का, धर्माचा विजय आहे का, जातीचा विजय आहे का? आपण आपलं मत नोंदवा. धन्यवाद, नमस्कार. सबस्क्राईब करा Marathwada Neta यूट्यूब.